नमस्कार मित्रांनो, भटकंती चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण अशा ऐतिहासिक वास्तूला भेट देत आहोत की तालुका मावळ येथील चांदखेड गाव. ह्याच चांदखेड गावामध्ये शिवकालीन महादेवाचं एक मंदिर आहे. त्याच मंदिराला आज आपण भेट देत आहोत. जाणून घेऊया या मंदिराविषयी, मंदिराची रचना आणि त्याचा आजूबाजूचा परिसर. हे मंदिर 1600 काळातील असून हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या टायमाला बांधलेलं हे मंदिर आहे. चला तर जाऊया महादेव मंदिराला भेट द्यायला.
महादेव मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश केल्यावर आम्हाला येथील शिंदे कुटुंबाचा बैलगाडा शर्यतीचा लक्षा हा आम्हास पाहावयास मिळाला. त्याला असेही म्हटले जाते की मावळ मुळशी एक्सप्रेसचा लक्षा असे संबोधले जाते. त्याच्याकडे पाहून असे वाटत होते की महादेवाचा नंदीच आमच्यासमोर उभा आहे.
मंदिरामध्ये प्रवेश करतेवेळी प्रथम आपणास कासव महाराजांचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये प्रवेश करतो. काही पायऱ्या चढल्यावर मंदिराचा पहिला दरवाजा आपल्याला दिसतो. आपण पाहू शकतो, 1600 सालामधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं हे मंदिर असून हे मंदिर पूर्ण दगडामध्ये त्याची बांधणी केलेली आहे. खालच्या जोथ्यापासून दगडाचा पाया व पायापासून हा हे वरचं बांधकाम. आता ह्या पायऱ्या आपण आतमध्ये गेल्यावर प्रथम हा आपणास भला मोठा एक नंदी महाराज ह्या ठिकाणी आपणास पाहावयास मिळतात. मंदिराच्या पहिल्या गर्भगृहामध्ये आपण आहोत. परत दुसऱ्या दरवाजाच्या आतमध्ये आपणास शिवलिंग हे पाहावयास मिळते. पहिल्या गर्भगृहामध्ये आल्यावर आपण पाहू शकतो, मंदिराची बांधणी ही पूर्ण पाषाणामध्ये असून वरच्या बाजूला नक्षीदार काम देखील दगडामध्ये केलेलं आहे. दगडामध्ये नक्षीदार काम हे घडवले आहे, पाहू शकतो. वरती आपणास दोन नक्षी, फुलाच्या दोन नक्षी दिसतात व दगडाची बांधणी टेप बाय टेप त्यांनी केली आहे.
तसेच काही देवळ्या देखील या सभामंडपात आपणास पाहावयास मिळतात. आतमध्ये प्रवेश करूया. आतल्या मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर आपणास वरच्या हाताला गणपतीचं एक चित्र आपणास पाहावयास मिळते. हे पूर्ण दगडामध्ये असून त्याच्यावर बारीक बारीक रेखीव अशी नक्षीकाम या ठिकाणी आपणास पाहावयास मिळते. आतमध्ये शिवलिंगाच्या गर्भगृहात आपण प्रवेश केल्यावर प्रथम आपणास दिसते ते शिवलिंगाची मूर्ती. त्याच्या पाठीमागं श्री गजाननाची मूर्ती. हे 1600 सालातील असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमाचे हे मंदिराची बांधणी केलेली आहे. मंदिर हे पुरातत्व काळातलं असून गर्भगृहामध्ये देखील चिरेबंद दगडामध्ये असून वरचा घुमट देखील त्याचा नक्षी कामामध्ये केलेला आहे. पूर्ण पाषाणामध्ये बांधकाम आहे. ह्या गावाला महत्त्व म्हणजे ह्या गावात गायकवाड घराणे हे राहतात. हेच गायकवाड घराणे तुंगी आणि तिकोनाचे किल्लेदार होते. ह्या गावाला देखील इतिहास फार मोठा आहे आणि त्याच ह्या गावातील हे देखील एक शिवमंदिर आहे आणि ह्याच्याच पाठीमागं एक आपणास विष्णू मंदिर देखील पाहावयास मिळते. अगदी मधोमध गर्भगृहामध्ये मधोमध हे शिवलिंग आपणास पाहावयास मिळते. खूपच सुंदर आहे. चांदखेड हे गाव हिंजवडीपासून 8 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि तळेगावपासून एक 10 किलोमीटर अंतरावर आहे. पर्यटकांनी अवश्य या शिवमंदिराला भेट द्यावे. खूपच सुंदर आहे. ह्या मंदिराचा पूर्ण देखभाल सत्यवान शिंदे म्हणून येथील पुजारी करतात.
जरी मंदिर बंद असलं तर सत्यवान शिंदे म्हणून पुजारी आहेत, त्यांच्याकडं ह्याच्या मंदिराच्या चाव्या आपणास भेटतील. हा नंदी देखील दगडामध्ये घडवलेला असून नंदी हा फार मोठा आहे. त्या टायमाला एवढा दगडामध्ये त्यांनी घडवणूक केली आहे, आपण पाहू शकता. आता मंदिराच्या आपण बाहेरील भाग बघूया. हे मंदिर एका ओढ्याच्या नजीक असून, ओढ्याला लागूनच असून आपण पाहू शकतो. समोर दिसणारे हे महादेव मंदिर आणि त्याच्या अगदी पाठीमागे हे शिवकालीन विष्णू मंदिर. विष्णू मंदिराचा कळस दिसतोय. मंदिराची रचना ही दगडामध्ये असून हा खालचा पाया आहे. पूर्ण पाया पाषाण दगडामध्ये असून पायाच्या वरती हे पूर्ण बांधकाम आहे. म्हणजे 1600 साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमाचं हे मंदिर आहे. त्या टायमाला बांधलेलं हे मंदिर अजूनही सुव्यवस्थित आहे.
या चांदखेड गावांमध्ये रामजी बाबांचं मंदिर तसेच शिवकालीन विष्णू मंदिर आणि हे शिवकालीन महादेव मंदिर. हे मंदिर पूर्ण चुना मिश्रित घडीव दगडामध्ये असून मंदिराच्या मेन गर्भगृहांमध्ये आतील कळस देखील पूर्ण स्टेप बाय स्टेप दगडामध्ये घडविला आहे. अशा या शिवकालीन वस्तूला आपण अवश्य भेट द्या. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला याविषयी आम्हाला कमेंट्सद्वारे सांगा. तसेच या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हर हर महादेव, शिव शंभो.